अमितजी जामसंडेकर हे ही व्यक्तीच अशी आहे, त्यांचं नेतृत्व, कर्तृत्व, योगदान, काम करण्याची पद्धत, प्रामाणिकपणा, जिद्द, चिकाटी, कष्ट, मेहनत या सर्व गुणांचा अवलंब करून ह्या व्यक्तीने आज तुम्ही बघताय सर्व हे शिक्षण विकास मंडळ देवगड घडण्यासाठी मगाशीच बोललो मी की रात्री एक एक वाजता सुद्धा आमच्या मॅनेजमेंटच्या सगळ्या लोकांना किंवा इथलं जे प्रशासन आहे त्या लोकांना एक एक वाजता सुद्धा फोन येतात. म्हणजे काम करण्याची जी पद्धत आहे, धडाडी जी आहे, म्हणजे लात मारून तिथं पाणी काढण्याची क्षमता या व्यक्तीच्या आहे व्यक्तीत आहे. आणि ह्या सगळ्या गुणांमुळं ह्या व्यक्तीने आज जो काय झेंडा लावलेला आहे की आज जे काही यश मिळवलेलं आहे, कठीण परिस्थितीला, कठीण प्रसंगाला तोंड देऊन लहानपणापासून शिक्षण, मग मराठी शाळा, प्राथमिक शाळा असू देत, हायस्कूल असू देत, कॉलेज असू देत, मग त्यांच्या त्यांच्या जे आता वकिलीच्या ह्याच्यात जे पुढे गेले, हे सर्व शिक्षण त्यांनी अगदी कडवी झुंज देऊन, कठोर परिश्रम घेऊन आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन, असं पण नाही आहे की माझं स्वार्थ झाला पाहिजे, माझं भलं झालं पाहिजे, हे सगळं करत असताना प्रामाणिकपणाने सर्वांना, सर्व समाजाला, सर्व लोकांना, देवगडवासियांना विश्वासात घेऊन आज त्यांनी जे पादाक्रांत केलेलं आहे आणि यश जे मिळवलेलं आहे ते त्याचं प्रामाणिकपणाचं हे फळ आहे असं मला म्हणावं लागेल. आणि तुम्हाला माहीत आहे की प्रामाणिकपणाचं फळ हे उशिरा मिळत असतं आणि चुकीच्या पद्धतीचं फळ हे लगेच मिळत असतं, पण ते टिकाऊ नसतं. आणि अशा प्रकारचे प्रामाणिकपणाचं फळ याहीपेक्षाही त्यांना आणि पुढे जायचं आहे असा त्यांचा एक ध्येय आहे, धोरण आहे. आणि हे सगळं करत असताना हे पूर्ण देवगड भूमी ही शिक्षणा दृ शिक्षणाच्या मार्गातून हे जे प्रवेशद्वार शिक्षणाचं आहे, या प्र शिक्षणाचा प्रवेशद्वार विकासात्मक दृष्टिकोनातून पुढे जावं या दृष्टिकोनातून त्या माणसाचे भरपूर गोष्टी आहेत, भरपूर ध्येय आहे आणि भरपूर विचार आहेत. अशा या माणसातून हे सगळं सांभाळून सुद्धा पुढे जाऊन आपल्या यशात किंवा आपल्या ह्या मार्गात चांगल्या प्रकारे काम करून हे जे यश मिळवलेलं आहे हे आपल्या घरातली व्यक्ती आहे, आपल्या कुटुंबातली व्यक्ती आहे. आणि सगळ्यात म्हणजे ह्या जो देवगडचा किल्ला आहे, जो शिवरायांच्यापासून आज किल्ला या या किल्ल्याच्या किल्ल्यावर जन्माला येऊन, या लाल मातीत जन्माला येऊन अशा प्रकारचं यश मिळवणं ही साधी गोष्ट नाही आहे. तर ह्या यशाला खरोखरच सलाम आणि याहीपेक्षा पुढे त्यांनी चांगल्या प्रकारचे यश मिळावं, याहीपेक्षा पुढचं यश त्यांना देवो असे श्रीदेव कुणकेश्वर चरणी मी कळकळीची विनंती करतो, प्रार्थना करतो. आणखीन ह्या सर्वांना, त्यांना आणि या सर्व उपस्थित सर्वांना मी आजच्या या कार्यक्रमात शुभेच्छा देतो. आणि श्रीदेव कुणकेश्वर चरणी त्यांच्या लीन होऊन त्यांचं जे ध्येय आहे, धोरण आहे ते चांगल्या प्रकारे सफल हो, त्यांच्या विचार महत्त्वाच्या पूर्ण हो, त्यांना प्रचंड शक्तू शक्ती देवाने देवो आणि त्यांचं जे यश आहे, त्यांचं जे स्वप्न आहे, त्यांचे जे विचार आहेत ते पूर्णत्वास जावो आणि सर्व त्यांच्याबरोबर आमचं सर्व देवगडवासियांचे सिंधुदुर्गाचं नाव या पूर्ण साता समुद्रा पलीकडे जावो असं मी या ठिकाणी कुणी प्रार्थना करेन आणि धन्यवाद देईन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.